कृष्णेचा औदुंबराच्या दत्तमंदिरात शिरकाव, वारणाकाठी सतर्कतेचा इशारा. सांगली कृष्णा खोऱ्यामध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णामाईने सोमवारी दत्तदर्शनासाठी औदुंबराच्या मंदिरात शिरकाव केला. नदीचे पाणी पातळी रात्री 9 फूट 8 इंचांनी वाढली असून औदुंबराच्या दत्तमंदिर परिसरात पाणी शिरले. चांदोली धरणाच्या सांडव्यापर्यंत पाणी आल्याने कोणत्याही वेळी विसर्ग करण्यात येणार असल्याने वारणाकाठच्या लोकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला. औदुंबर नजीक भिलवडी पुलाजवळ काल सायंकाळी 19 फूट 2 इंच असणारी पाणी पातळी सोमवारी सकाळी 28 फूट 10 इंच झाली. नागठाणे बंधारा दुसऱ्यांदा पाण्याखाली गेला असून औदुंबरच्या दत्त मंदिर परिसरामध्ये कृष्णामाई शिरली आहे. कोयना धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या 24 तासामध्ये कोयना येथे 176, महाबळेश्वरमध्ये 245 आणि नवजामध्ये 236 मिलीमीटर पाऊस झाला. धरणात 60.43 TMC पाणीसाठा झाला आहे. सांगली डिजिटलसाठी मिरज तालुका प्रतिनिधी निशांत भंडारे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.